मकर दहा, वीस नाही तर तब्बल पाचशे वर्षांनी होणार ग्रहांचा महासंयोग, गुरुच्या उदयाने सुवर्णकाळ सुरू. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. पाचशे वर्षांनंतर पुन्हा अवतरणारा महासंयोग. कधी कधी असा क्षण येतो जेव्हा आकाशातले ग्रह केवळ एका राशीसाठी नव्हे तर संपूर्ण मानवजातीसाठी काहीतरी गूढ संकेत देतात. दोन हजार पंचवीस मध्ये मकर राशीमध्ये जे योग घडत आहेत ते सामान्य नाहीत. हे योग इतके दुर्मिळ आहेत की याआधी असे महासंयोग तब्बल पाचशे वर्षांपूर्वी घडले होते आणि आता पुन्हा इतिहास पुनरावृत्त होत आहे. एक. पाचशे वर्षांनी पुन्हा जागृत झालेला ब्रह्मयोग. एक. कोणता योग घडतो आहे? दोन हजार पंचवीस मध्ये गुरु, बृहस्पती मकर राशीच्या एका विशिष्ट अंशावर शनी, राहू आणि चंद्र यांच्या विशिष्ट संयोगासोबत उदयाला येतो आहे. ही वेळ म्हणजे गुरु अधिक शनी युती, धैर्य अधिक ज्ञान. चंद्र अधिक राहू ग्रहणयोग, ज्यामुळे अंतर्मन जागृत होणार. सूर्य, मंगळ आणि बुधाच्या दृष्टीनुसार त्रिगुणात्मक प्रभाव. दोन. याचे ऐतिहासिक महत्त्व काय? या प्रकारचा संयोग शेवटचा झाला होता पंधराशे पंचवीस मध्ये, जिथे भारतात सांस्कृतिक आणि आध्यात्मिक क्रांती झाली होती. पुढचा होतोय दोन हजार पंचवीस मध्ये, म्हणजे पाचशे वर्षांनी पुन्हा. ही वेळ केवळ वैयक्तिक नव्हे तर सामूहिक भाग्य बदलणारी आहे. दोन. मकर राशीतील गुरु शनी महासंयोग. एक. मकर राशी म्हणजे काय? मकर ही भूमी तत्वाची राशी आहे, स्थिर, परिश्रमी, निर्णायक. शनी हा तिचा स्वामी असल्यामुळे दीर्घकालीन उद्दिष्टे, कठोर शिस्त, प्रचंड सहनशक्ती. आता या राशीमध्ये बृहस्पती प्रवेश करतो आहे आणि शनी त्याच राशीमध्ये उपस्थित आहे. यामुळे शनी अधिक बृहस्पती बरोबर ब्रह्मयोग, शनी देतो कर्मयोग, गुरु देतो धर्मयोग. दोन. काय घडते गुरुच्या उदयाने? गुरु अस्ति अवस्थेत असतो तेव्हा त्याचे शुभफल अत्यल्प असते, पण उदय झाल्यानंतर न्यायशास्त्र, शिक्षण, अध्यात्म, उच्च शिक्षण यामध्ये गती, आर्थिक चमत्कार, नवीन गुरु, गुरुकृपा, दीक्षा, जडणघडण, आत्मविश्वास आणि समाजात मानसन्मान. तीन. या राशींचा सुवर्णकाळ सुरू, गुरुच्या कृपाछायेत भाग्यवृद्धी. एक. मकर राशी, भाग्याचा राजयोग, अतिशय सखोल बदल, जुन्या कर्मांचे फळ मिळेल, दहशतीनंतरचा सन्मान, गुरुचा दृष्टिकोन पाचव्या, सातव्या आणि नवव्या स्थानावर, भाग्य उघडणार. राजकीय, प्रशासकीय आणि जमीन मालमत्तेतील संधी. आध्यात्मिक परिणाम, तपश्चर्येला गती, ध्यान, धारणा गूढ मार्गांकडे नेईल, अनाहत चक्र जागृत होण्याची शक्यता. दोन. वृषभ राशी, स्फोटक संपत्तीचा योग, नवव्या स्थानावर गुरुची कृपा. भाग्य अचानक उघडेल, अडकलेली कामं मार्गी लागतील. विदेश, उच्च शिक्षण, वडिलोपार्जित संपत्ती मिळवण्याचे संकेत. तीन. कन्या राशी, बौद्धिक तेजाचा उत्कर्ष, पाचव्या स्थानावर गुरु, बुद्धिमत्ता, प्रेमसंबंध, संतानप्राप्तीमध्ये आश्चर्यकारक बदल.
संशोधन, लेखन, अध्यापन, सॉफ्टवेअर क्षेत्रात संधी. चार. मीन राशी, मनाच्या अंधारातून प्रकाशाकडे. गुरु स्वगृही जातो आणि राहू चंद्राच्या प्रभावाखाली आत्मपरीक्षणाला गती. मानसिक बळ वाढेल. काव्य, संगीत, अध्यात्म, सेवा कार्यात प्रचंड यश. चार. गुरुच्या उदय क्षणाची वेळ कोणत्या दिवशी, कोणत्या मुहूर्तावर? एक. ग्रहस्थिती. गुरु मकर राशीत उदय होतो वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, तोपर्यंत तो अस्तावस्थेत राहील. उदयानंतर लगेच गुरुची पूर्ण दृष्टी शुभगृहांवर पडते. दोन. त्या दिवशीचा पंचांग. तिथी वैशाख शुद्ध पंचमी. नक्षत्र रोहिणी, चंद्राची कृपा. योग सिद्ध योग, कामसिद्धीसाठी सर्वोत्तम. वार रविवार, सूर्याचे अधिपत्य. पाच. दोन हजार पंचवीस ते दोन हजार पस्तीस मकर राशीचा दहा वर्षांचा सुवर्णकाल. एक. गुरु शनी एकत्र परिणाम दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस. कर्म अधिक धर्माचा संगम, संघर्षानंतर स्थैर्य, वडिलोपार्जित जमीन, वारसा मिळण्याची शक्यता. दोन. राहू केतूचे स्थान दोन हजार पंचवीस नंतर राहू सिंह राशीत, नाव, प्रसिद्धी. केतू कुंभ राशीत, गूढ, आत्मप्रेरणा, आत्मशोध. तीन. दोन हजार तीस मध्ये गुरुच्या उच्च राशीत प्रवेश. गुरु कर्क राशीत उच्चस्थानी जाईल तेव्हा मकरच्या सप्तम स्थानावर होईल. विवाह, भागीदारी, मोठे करार, राजकीय संधींचा मार्ग मोकळा. सहा. आत्मशुद्धी, आत्मप्रबोधन आणि आध्यात्मिक संकेत. एक. मकर राशीची अंतरात्मा. मकर राशीच्या व्यक्ती कठोर, मूक आणि व्यवहारशील असतात. पण दोन हजार पंचवीस पासून अंतर्मनातला तपस्वी जागा होईल. जुन्या जन्माचे ऋण फेडले जातील. दैवी ज्ञान, नवा गुरु किंवा मार्गदर्शक भेटण्याची शक्यता. दोन. विरक्ती आणि कर्म यांचा समन्वय. संन्यासाश्रमाचे प्रारंभचिन्ह, बाह्य यशाची आकांक्षा कमी होत अंतर्गत शांततेकडे वाटचाल, गुरुची साक्षात कृपा. सात. विशेष उपाय. गुरुच्या कृपेसाठी काय करावे? एक. दैनंदिन उपाय. दर गुरुवारी पिवळे फळ आणि गुरुचरण वंदन. बृहस्पती स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम पठण, गुरुवार उपवास. दोन. आध्यात्मिक उपाय. पवित्र पाण्याने घर शुद्धीकरण. वडीलधाऱ्यांना पिवळा कापड, चणे, केशर दान करणे. तीन. ध्यान धारणा. आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली जप. ओम बृह बृहस्पतये नमः एकशे आठ वेळा रोज. आठ. मकर राशीसाठी नवा अध्याय सुरू. ही केवळ ग्रहांची स्थिती नाही, ही ब्रह्मदेवांची योजना आहे. पूर्णांक पाचशे सहस्त्रांश वर्षांनंतर असा महासंयोग घडणे म्हणजे जगाच्या आध्यात्मिक पुनर्जन्माचे चिन्ह आहे. मकर राशी हे या पुनर्जन्माचे केंद्रस्थान आहे. जीवनाचा नवा अध्याय सुरू. जुने कर्म संपणार, नवी योग्यता जन्म घेणार. मकर राशीतील व्यक्तींच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा, प्रत्येक अपमान, प्रत्येक तडजोड आता सुवर्णात बदलणार.
शेवटी एकच प्रश्न, या महासंयोगात तुम्ही तयार आहात का? या महासंयोगाची वेळ ही सामान्य नाही. या वेळेत ज्यांनी स्वतःला ओळखले त्यांनीच ब्रह्माचा स्पर्श जाणवला. मकर राशीतील हे काळचक्र म्हणजे एक पराभूत जीवनात विजयी आत्म्याचा पुनर्जन्म. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.